महापालिका आयुक्त म्हणून रुजू झाल्यापासून आयुक्त यशवंत डांगे यांनी शहर स्वच्छतेला प्राधान्य दिलं आहे. तसेच डेंग्यूमुक्त नगर शहरासाठी देखील त्यांनी एक तास स्वच्छतेसाठी असं आवाहन नगरकरांना करून दर रविवारी विषाणूजन्य आजार जनजागृती मोहीम ते राबवत आहेत. शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट आणि रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी दोन दिवस महापालिकेच्या वतीनं स्टेट बँक चौकापासून ते सक्कर चौकापर्यंत उड्डाणपुलाखाली स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी उड्डाणपुलाखालील एका रोड साईड गटारीत आयुक्त यशवंत डांगे हे स्वतः उतरून साफसफाई करत असल्याचं पाहून महापालिका कर्मचारी तसेच तेथील नागरिक आश्चर्यचकित झाले. गटारीत साचलेला कचरा, प्लास्टिक, दगड, गोटे, माती इत्यादी संकलित करून परिसर स्वच्छ करण्यात आलाय. उड्डाणपुलाच्या खांबावर शिवचरित्र रेखाटण्यात आलेलं आहे. तिथे देखील स्वच्छता करण्यात आली आहे. रस्त्याच्या कडेला वाढलेले गवत काढण्यात आलंय. डिव्हायडरजवळ साचलेली माती संकलित करण्यात आली आहे. बस स्थानकाजवळ उघड्यावर कचरा टाकणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांना नोटिसा बजावण्यात आल्यात, तसेच दंड देखील करण्यात आलाय. उड्डाणपुलाखालील अनधिकृत फ्लेक्स बोर्ड, जाहिरात फलक हटवण्यात आलेत. या मोहिमेत महापालिका घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे तसेच स्वच्छता कर्मचारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील विविध भागात दर शनिवारी स्वच्छता अभियानात महापालिका आयुक्त यशवंत डांगे हे स्वतः सहभागी होऊन स्वच्छता करत असल्यानं महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांना आणि नगरकरांना एक सकारात्मक संदेश यामुळे मिळत आहे.